शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला आता मोठा झटका बसला आहे. काँग्रेसकडनं उमेदवारीसाठी इच्छुक असणाऱ्या युवक काँग्रेसच्या महासचिव उत्कर्षा रूपवते यांनी काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन मध्यरात्रीच्या सुमारास वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीकडनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उत्कर्षा रूपवते नाराज झाल्या असल्याची चर्चा सुरू होती. दरम्यान काही दिवसांपूर्वीच रूपवते यांनी आपल्या सोशल मीडियावरील काँग्रेस पक्षाचं चिन्ह देखील हटवलं होतं आणि तेव्हाच रूपवते हे काँग्रेसला रामराम ठोकणार असं स्पष्ट झालं होतं. दरम्यान काल अखेर त्यांनी काँग्रेसच्या सर्व पदांचा आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. उत्कर्ष रूपवते यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केल्यानं आता शिर्डी लोकसभेची निवडणूक ही तिरंगी होणार आहे हे स्पष्ट झालंय. रूपवते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आल्यामुळे यांचा सर्वात जास्त फटका महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना बसणार आहे, याची चर्चा आता मतदारसंघामध्ये रंगली आहे. सचिन खरात, सी 24 तास, अकोले. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.